मला माझं स्वतःचं वैयक्तिक मत विचारलं आणि वरिष्ठांनी ज्या काही सूचना दिलेल्या आहे त्याचा आधार जर का बघितला तर महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका ह्या महायुती म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांनी त्याच्याकडे बघितलं आणि अत्यंत प्रामाणिकपणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, शिवसेना असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, या तिन्ही पक्षांनी आपल्या महायुतीचा उमेदवार निवडून आणण्याकरता प्रयत्न कोशिशीने भयंकर मोठ्या प्रमाणावरती त्यांनी आपले सगळे हातखंडे वापरून त्यावेळी प्रयत्न केलेला आहे. आत्ता ज्यावेळेला कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात, मग त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमधल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या ज्या निवडणुका असतात, या निवडणुकांमध्ये आपण कार्यकर्त्यांना आता एकमेकाच्या विरोधात लढणं किंवा आपला प्रचार करणाऱ्याच्या विरोधात मी मत मागायला जाणं किंवा जो निवडून आला असेल त्याने त्याच्या विरोधात मत मागणं हे काही संयुक्तिक वाटत नाही. म्हणून पहिला प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा म्हणून आमचा असा असणार आहे की आपण वाटाघाटी करून जिल्ह्यामध्ये महायुती केली पाहिजे. नसेल तर ज्या पक्षाशी ज्या तालुक्यामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये आमची होत असेल त्या ठिकाणी आम्ही त्या पद्धतीची युती करू. पण पहिली प्रायोरिटी आमची युतीला असणार आहे. आणि ज्या ठिकाणी शक्यच नसेल, कार्यकर्त्यांचे आग्रह जास्त असेल, त्या ठिकाणी त्या त्या जिल्ह्याच्या अध्यक्षांना, त्या त्या तालुक्याच्या अध्यक्षांना त्याचं निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य देऊ.